नमस्कार, मी Dr rajendra pol येथे ग्रहतारे बोलतात, ज्योतिष कार्यालय निपाणी. सध्या समाजामध्ये लग्न हा विषय प्रचंड मोठ्या प्रमाणात चालला आहे. मुलाचं मुलीचं लग्न होत नाही, वेळेत लग्न न होणे ही समस्या इतकी मोठी झाली आहे की त्या समस्येमध्ये मुलाचे आणि मुलीचे आईवडील आहेत. वेगवेगळे मेळावे घेतले जातात, वेगवेगळ्या नाही संस्था आहेत, मग वधूवर मेळावे आहेत, सगळं कुणी चाललं जातं आहे आणि या एवढं करूनसुद्धा मुलाचं किंवा मुलीचं लग्न होत नाही. मग एक ज्योतिषी म्हणून जर आम्ही याचा विचार नाही केला तर नाही काय होतं, कारण मुलाचं लग्न होत नाही हे आम्हाला दिसायला लागलंय, मुलीचं लग्न होत नाही हे दिसायला लागलंय. त्यांच्या पत्रिकेमध्ये लग्न होण्याचा योग नाही असा नाही, ते तो देखील लग्न होण्याचा योग आहे. आणि असं असताना सुद्धा त्या मुलाचं किंवा त्या मुलीचं लग्न मात्र होत नाही. मग यातला की कारणं काय असतील? कारणं बरीच आहेत, त्यातल्या ठराविक कारणांचा आपण इथं विचार कमी करूया. सध्या विभक्त कुटुंब पद्धती आहे आणि विभक्त कुटुंब पद्धती यामधनं येणारे जे काही वाईट परिणाम आहेत, हे वाईट परिणामातून निर्माण झालेली समस्या म्हणजेच मुला मुलींची लग्न न होणे. आता माझं हे म्हणणं आहे की विभक्त कुटुंब पद्धती आणि त्यातून मुला मुलींची लग्न होत नाहीत हे म्हणणं कसं योग्य आहे? हे बघा, पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती. एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये त्यांचे आपल्या घराचे कुलदेव, कुलदेवी, पितर, ज्या काही घराण्यातल्या नाही रूढी परंपरा होत्या ह्या सगळ्या नाही चालू होत्या. आणि चालू असताना त्याच्यामध्ये नाही कधी तुम्हाला लग्नाबद्दल, संतती होण्याबद्दल कधी प्रॉब्लेम आला नाही. मुलं मोठी कधी झाली, मुली मोठ्या कधी झाल्या, त्यांची लग्न कधी झाली, त्यांना बाळं कधी झाली, याचा कधी कधी हे कधी समजायचं सुद्धा नाही. मग ही गोष्ट सध्या कधी का दिसायला लागली? सर्वसाधारण ह्या पंचवीस तीस वर्षामध्ये ही समस्या इथं कधी का दिसायला लागली? तर याचं पहिलं कारण आपल्या हिंदू बहुजन समाजाच्या घरामध्ये कुलदेव नाही, कुलदेवी नाही, पितरांचे टाक नाही, हे एक सगळ्यात पहिली गोष्ट.
विभक्त कुटुंब पद्धती आहे. बऱ्याच कुटुंबामध्ये नाही कसं आलं आहे, म्हणजे वडिलांना पैसे मिळतात, त्यांनी घर बांधलं, घर बांधल्यानंतर त्यांचं प्रचंड मोठं घर बांधलं, घर बांधल्यानंतर देखील त्यांच्याकडं त्यांच्या मुलाची मुलीची लग्न होत नाही. ही समस्या झाली. घर पण तेच आहे ज्या घरामध्ये आजोबा राहत होते, वडील राहिले आणि मीही राहिलो, या ठिकाणी देखील मुलामुलींची लग्न होत नाही. घर तेच आहे. मग इथं की नाही घरामध्ये की नाही काय समस्या तयार झाली? आमचे आज वास्तुशास्त्रज्ञ वेगवेगळी कारणं सांगतायत. कोणत्या दिशेला काय असावं ह्या गोष्टी त्यांनी सांगतायत, ठीक आहे. पण त्यांनी ह्या गोष्टीचा विचार त्यांनी कधी केलाय का की जागा कशी आहे, वास्तुशास्त्र आहे, वास्तुशास्त्राप्रमाणे बांधलेल्या घरामध्ये समस्या येत नाहीत हे म्हणणं की कितपत योग्य आहे? बिलकुल योग्य नाही. गावाबाहेरचं स्मशान गावात येतं, स्मशानमध्ये घरं बांधली जातात, त्याचे परिणाम त्या ह्याच्यावरती त्या जातकावरती होणार का नाही? होणार. जर का जागा बाधित जर असेल तर मुलामुलींची लग्न होणार नाहीत, त्या ठिकाणी तुम्हाला स्थिरता येणार नाही. मग ती ती स्थिरता मुलामुलींची लग्न न होणं यातून होईल, आर्थिक विवंचना येईल, त्या कुटुंबावरती वेगवेगळ्या प्रकारची वादळं येतील, ह्या सगळ्या गोष्टी होतील, ह्या सगळ्या गोष्टी होतील. म्हणजे ह्या ठिकाणी जागा ही महत्त्वाची आहे. जुनं घर आहे या ठिकाणी तुमचे जे देव आहेत, जी तुमच्या घराण्याची रूढी परंपरा आहे, कुलदेव, कुलदेवी, पितर यांची पूजा अर्चा ही महत्त्वाची आहे. सर्वसाधारण आज प्रत्येक कुटुंब विभक्त झालं आहे आणि हे विभक्त कुटुंब ज्यावेळेला झालंय त्यावेळेला ते मात्र आपल्या घराण्यातली कुलदेवी, कुलदेव यांना घेऊन विभक्त झालेलं नाही. हे विभक्त कधी कसं झालंय? फक्त व्यवहारातनं विभक्त झालंय. आमच्या घरामध्ये काहीतरी देव पाहिजेत म्हणून कणी त्यांनी देवकणी स्थापन केले, पैसे पाहिजेत म्हणून लक्ष्मी आली, शुभ झालं पाहिजे म्हणून गणपती आला, लग्नात दिला आलाय म्हणून लग्नात दिलाय म्हणून नाही एक बाळकृष्ण आला. नवीन फॅड आलंय, त्या नवीन फॅडप्रमाणे नाही तुमची अन्नपूर्णा आली. अन्नपूर्णा घरा देवघरामध्ये पूजायची नाही आहे. ही कुठनं नाही सुरुवात झाली याचा आपल्याला तपास घेतला पाहिजे. या ठिकाणी ज्या वेळेला विभक्त कुटुंब आहे, विभक्त कुटुंबामध्ये जर का स त्यांच्याकडे कुलदेव आहे, कुलदेवी आहे, पितर आहेत, त्यांची नित्यपूजा आहे, त्या घरामध्ये तुम्हाला कधीही मुला मुलींची लग्न तटली आहेत हा भाग दिसत नाही. तुम्ही बघा गल्लीमध्ये, तुमच्याच गल्लीमध्ये बघा, तुमच्या एरियामध्ये बघा, तुमच्या पै पाहुण्यामध्ये बघा, घर तेच असतंय. ज्या घरामध्ये कोणी तो मनुष्य राहत असतोय त्याच घरामध्ये त्याचे वडील राहिलेले असतात, त्याच्या त्याच घरामध्ये कोणी त्याचे आजोबाही राहिलेले असतात. त्याच्याही मुलांची पटपट लग्न होतात आणि मोकळं होतो आणि कोणाला समजतही नाही त्याचं लग्न, त्या मुलांची लग्न कधी झाली आणि क म्हणजे त्यांना परत त्यांना बाळ कधी झालं हेही समजत नाही. पण तोच भाग ज्यावेळेला विभक्त कुटुंब पद्धती होते त्यावेळेला मात्र नाही काय होतंय, तो नाही बाहेर पडला की मात्र देव घेऊन बाहेर पडत नाही आणि तो एकटाच बाहेर पडतो. तो आणला तर देव कुठले आणतो? श्रीमंताचे देव आणतो. श्रीमंताचा देव तिरुपती बालाजी तो आणतो, अवलियांना आणतो. अवलियांना पूजू नये या मताचा मी नाही आहे. अवलियांना तुम्ही जरूर पूजा. म्हणजे स्वामी समर्थ आहेत, गगनगिरी महाराज आहेत, त्यानंतर तुमचे साईबाबा आहेत, गजानन महाराज आहेत, असे अनेक संत पुरुष आहेत. त्यांचा फोटो असणं, त्यांची पा म्हणजे पादुका असणं, त्यांची पूजा करणं ही वाईट नाही आहे. पण हे कधी ज्या वेळेला तुमच्या घरामध्ये कुलदेव कुलदेवी पितर असतात त्यावेळेला तुम्ही त्यांचे त्यांची पूजा केली तर चालते. जर का तुम्ही तुमची त्यांची कुलदेव कुलदेवी नसताना जर तुम्ही त्यांचीच पूजा केली तर चालत नाही. हे तितकंच महत्त्वाचं आहे. मग आज आम्ही नाही कोणाच्या तरी नाही अवलियांच्या मागं लागलो, आम्ही नाही तिरुपती बालाजीच्या मागं लागलो, वेगवेगळ्या नाही देवांच्या मागं लागलो. आम्ही कुठेतरी नाही देवाला गेलो, त्या ठिकाणी आम्ही नाही तिथनं नाही देव आणले. देव इतके आणले की आमच्या देवघरामध्ये ठेवायला जागा नाही, इतकी की नाही आमच्या घरामध्ये देव झाले. पण हे देव तुम्ही आणला ते तुमचे की नाही प्रॉपर देव आहेत का याचा विचार नाही केला आहे? नाही केलेला.
कारण प्रत्येक घराण्याची कुलदेवी हे ठरलेली असते, कुलदेव हे ठरलेलं असते, अधिक देवता ही ठरलेली असते, पितर हेही ठरलेले असतात. आणि हे पितर अर्धवट झाले तरी सुद्धा चालत नाही, म्हणजे यांची संख्या देखील करेक्ट तेवढी लागते. आणि ही संख्या कशी राहते? वडील, आजोबा, पंजोबा, म्हणजे ह्या तीन जोड्या आणि निर्वंश असेल तर, म्हणजे ती जोडी ब्रह्मचारी असेल तर ती तो या पद्धतीनं तो राहतोय. त्याच्यामध्ये जर समजा अर्धवट झाला असेल तरी देखील इथं प्रॉब्लेम येतोय. आणि ही समस्या मग वेगवेगळ्या कारणासाठी तुमच्या समोर येते. मग संतती डेव्हलप होत नाही म्हणून आपण कधी म्हणतोय. मग संतती डेव्हलप न होणे याच्यामध्ये सगळ्या पहिलं कने जे येतंय अडथळा कने, पहिला कने अडथळ्याचा दगड कुणी कुठे येतोय तर लग्न. करिअर होतंय पण लग्नात तटतंय. काही वेळेला तो मुलगा कने व्यसनी होतोय, म्हणजे सगळंच नाही बिघडलं. तुम्हाला कने समाजामध्ये असे कित्येक लोक म्हणजे मुलं दिसतील की ज्यांनी सर्वसामान्य शिक्षण घेतलेलं आहे, सर्वसामान्य काम करतायत आणि तरीसुद्धा त्यांची वेळेत लग्न होतात, त्यांना मुलं वेळेत होतात आणि त्यांनी व्यवस्थित गरिबीमध्ये दिवस काढून त्यांचं आयुष्य चाललेलं असते. दहा बाय दहाची घर असतंय, त्या घरामध्ये की नाही किचनही तिथंच असते, म्हणजे चूलही तिथंच असते, बाथरूमही असतंय, जेवणही तिथंच होतंय, अंथरूणही तिथंच टाकलं जातं आहे. अशा परिस्थितीमध्ये त्या घरामध्ये सगळे कार्यक्रम व्यवस्थित चाल झालेले असतात आणि त्यांचं जीवन सुरळीत चाललेलं असतंय. वास्तुशास्त्राप्रमाणे प्रचंड मोठं घर बांधलं म्हणून त्या ठिकाणी येणाऱ्या समस्या आहेत, त्या समस्या आम्ही इथं काढू शकतोय का? आज आमचे वास्तुशास्त्रज्ञ वास्तूच्या दिशा बघतायत. दिशा बघितल्यानंतर त्या दिशांना किचन पाहिजे, देवघर पाहिजे, पाणी पाहिजे, टॉयलेट पाहिजे, बाथरूम पाहिजे, या गोष्टी बोलतायत. ठीक आहे, मी सगळ्या वास्तुशास्त्रज्ञांना बोलू इच्छितो, साहेब किचन जे आहे म्हणजे जे चुलीचं जे स्थान आहे, हे चुलीचं स्थान आग्नेय कोपऱ्यामध्ये आहे, मान्य आहे.
पण चूल जी आहे ती आग्नेय कोपऱ्यामध्ये असल्यानंतर ती कोणत्या स्थितीमध्ये असते या स्थितीला कणी खूप महत्त्व आहे. कारण आग्नेय कोपऱ्यामध्ये ज्या वेळेला किचन असते म्हणजे चूल असते त्यावेळेला जेवण करणाऱ्या बाईची पाठ ही दक्षिण दिशेच्या भिंतीला लागते आणि त्या बाईचं तोंड जे होतं ते बरोबर उत्तरेला होतं. चूल कुठं आहे? आग्नेय कोपऱ्यात आहे. त्या बाईचं तोंड कुठं झालंय? उत्तरेला. पाठ कुठं लागली आहे? दक्षिणे दक्षिण भिंतीला. अशा वेळेला ती जर नाही असेल तर त्या बाईच्या शरीरामध्ये असलेला जो मॅग्नेट आहे तो बरोबर काम करतो. आणि ह्या ठिकाणातून ज्या वेळेला हे लम ज्यावेळेला मॅग्नेट बरोबर काम करायला चालू करतंय त्यावेळेला होतंय काय, त्या स्त्रीची तब्येत बिघडत नाही. त्या ठिकाणी केलेलं जे अन्न आहे ते पुरवठी पडतंय, पुरतंय आणि उरतंय. मी यावेळेला नाही एक फक्त नाही विषय मांडणार आहे आणि सोडून देणार आहे, आणि तो म्हणजे तुम्ही घरातलं किचन सांगितला, घरामधलं किचन हे आग्नेय कोपऱ्यामध्ये पाहिजे. आणि हे घरामधलं किचन ज्यावेळेला नाही म्हणजे चूल जी आहे ती आग्नेय कोपऱ्यामध्ये पाहिजे. किचन कट्टा केला की मात्र नाही त्याचं तोंड कणी कुठं होतं? पूर्वेला बाईचं तोंड होतं, दक्षिण दिशेला पाठ लागत नाही. म्हणजे तिच्या शरीरामध्ये असलेला जो कोणी लोहचंबक आहे त्याची स्थिती बिघडलेली असते, म्हणून कोणी आज स्त्रियांची तब्येत बिघडते. हे मेन कारण झालं. ओके, आता ज्या वेळेला आम्ही घरामध्ये जेवण करतो ते जेवण काय झालं पाहिजे? पुरलं पाहिजे आणि उरलं पाहिजे. म्हणजे चार लोकांना ज्या वेळेला आम्ही चार लोकांसाठी ज्या वेळेला जेवण करतो ते चार लोकांना जे लोक जेवून सुद्धा ती त्यातलं जेवण थोडंसं शिल्लक राहिलं पाहिजे. ही कन्सेप्ट कोणा कुठली आहे? आग्नेय कोपऱ्यातल्या चुलीची आहे. पण आमचे हॉटेलमधली जी लोकं आहेत हे हॉटेलमध्ये ज्यावेळेला की किचन केलं जातं आहे त्यावेळेला मात्र ते आग्नेय कोपऱ्यातच केलं जातं आहे आणि इथं बरोबर नाही आज गोद्या जातात. आग्नेय कोपऱ्यामध्ये केलेलं जेवण उरतं उरतं लक्षात ठेवा. आणि त्या ठिकाणी जेवण केल्यानंतर ती बाईकांनी कधी त्याचा व्यवहार करत नाही, म्हणजे त्या जेवणाचे पैसे घेत नाही. पण हॉटेलमध्ये मात्र आग्नेय कोपऱ्यामध्ये केलेलं जेवण हे याचे जर पैसे घेतले तर तुम्हाला कधीही त्याच्यामध्ये प्रगती होणार नाही, हॉटेल धंदा चालणार नाही. हॉटेल धंदा न चालण्यामागची जी काही कारणं आहेत त्या कारणामधला हे एक मेन कारण आहे आग्नेय दिशेला असलेलं किचन.
ते कुठं असावं ही मी काय सांगणार नाही आता ह्या वेळेला. आता राहिला प्रश्न लग्नाचा. आम्ही घर बांधायला लागलोय. रिटायर झाल्यानंतर घर बांधलं जात आहे. घरकडे गावाच्या बाहेर आता की प्लॉट आहेत, प्लॉट घेतला जातोय, प्लॉटमध्ये की घर बांधलं जात आहे. ढिगाणं आज की वास्तुशास्त्रज्ञ आहेत, त्या ढिगाणं असलेल्या वास्तुशास्त्रज्ञ तज्ञ सल्ला देतात, त्यांच्याप्रमाणे घर बांधलं जात आहे. आणि नंतर समस्या अशी होत्या की त्या घरामध्ये लग्न होत नाहीत. लग्न झालं तर त्यामध्ये वैवाहिक समस्या तयार होते, आजारपण चालू होतं, ह्या सगळ्या गोष्टी तयार होतात. मग इथं का होतात हा माझा प्रश्न आला. आणि याला कारण ती जागा. कारण वास्तुशास्त्राप्रमाणे तुम्ही घर बांधला, पण तुम्ही जी जागा तुम्ही निवडली आहे ती मात्र बाधित जागा जर निवडली असेल तर तुम्हाला त्या घरामध्ये कधीही सुख समाधान लाभलं जात नाही. हे त्यातलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आता ह्या गोष्टी इथं नाही झाल्या. एखाद्या जुन्याच घरामध्ये एखाद्या जुन्याच घरामध्ये ज्या वेळेला वाटण्या होतात त्यावेळेला त्या घराचा आयापाया बिघडतो. आज आमच्या वास्तुशास्त्रज्ञांना आयापायाचं गणित माहीत नाही आहे. आया कशाला म्हटला जातोय, पाया कशाला म्हटला जातोय, त्याची गणित लांबी रुंदी याचं जे गणित आहे हे हे गणित माहीत नाही आहे. वास्तुशास्त्राप्रमाणे यंत्रकणी कुठल्याकडे कुठं पुरायची नाही आहेत, तांब्याच्या पट्ट्याकडे कुठं पुरायच्या नाही आहेत. आमच्यामध्ये सांगितलेले आहेत, लाकडं सांगितलेले आहेत, कोणता उम कुठल्या लाकडाचा उमरा कोणी बसवावा हे सांगितलेलं आहे, चौकट कुठल्या लाकडाची बसवावी हे सांगितलेलं आहे. पण त्या उमऱ्याखाली तांब्याच्या पट्ट्या बसवाव्यात, यंत्र बसवावीत हे सांगितलेलं नाही आहे. हे त्याचं नाही खरं कारण आहे. ज्या पद्धतीनं आम्ही हे सगळं नाही करायला लागलोय, ज्या पद्धतीनं आम्ही ह्या सगळ्याला नाही सगळ्यात सफर करायला लागलोय, हे कुठंतरी चुका लागले. आणि जे गायडन्स लोक नाही करायलेत, तुमचं हे झाल्यानंतर नाही हे होतंय, तुम्ही हा नाही किचन बदला तुमचं काम होतंय, हे तुमचं देवघर बदला तुमचं काम होतंय, तुमची पाण्याची टाकी बदला तुमचं काम होतंय, ह्या पद्धतीनं सांगितलं जातंय. या पद्धतीनं सांगून काही होत नाही. तुम्ही त्या देव त्या घरातलं देवघर बघितलं का?
त्या देवघरामध्ये की नाही पूर्ण सगळे देव आहेत का नाही हे बघितलेत का? कुलदेवी आहे का बघितली का? कुलदेव आहे का बघितला का? पितर आहेत का बघितले का? बाकीचे देव बरं, हे कणी कुलदेवी कुठनं आणली आहे, कुलदेव कुठनं आणला आहे, पितर कणी कसे बसवले आहेत, त्यांना देखील एक प्रोसेस आहे. आणि ह्या प्रोसेसप्रमाणे ज्यावेळेला तुम्ही हे सगळं बसवता त्याच वेळेला ते लागू होते, इतर वेळेला होत नाही. हेही तितकंच महत्त्वाचं आहे. गेलं बाजारात आणलं, मूर्ती आणली आणि म्हणजे पुजली तर कोणी त्याच्यामध्ये देवपण येत नाही साहेब. तर ती त्या मूर्तीमध्ये देवपण येण्यासाठी काही ठराविक आपल्याला विधी करावे लागतात आणि त्या विधीने केले तरच तरच त्याच्यामध्ये देवपण येतंय आणि ते तुमच्या प्रोसेसप्रमाणे लागू होतंय. ज्या वेळेला तुमच्या घरामध्ये एक कुलदेव कुलदेवी येते त्या मिनिटाला तुमच्या घरातलं वातावरण बदललेलं असतंय. पण दुकानातनं, सोनारच्या दुकानातनं जर नाही म्हणजे एखादी मूर्ती आणली आणि बसवली तर त्याचं देवपण येत नाही. मेल्यानंतर आम्ही पितरांचे टाक बसवतोय, पितरांचे टाक बसवतो एवढी सुद्धा की नाही आम्ही एवढं असं करतोय. बाबा मेला म्हटलं की तिसऱ्या दिवशी आम्ही आणून टाक पुजतोय. अरे हो, पण तो टाक पुजायचा आहे की नाही पुजायचा आहे? आणि तो टाक आणतोय कुणाकडनं, कुठनं? तर सोनारच्या दुकानातनं. तो सोनारच्या दुकानातनं आणायचा नाही आहे. आणि आठ पंधरा दिवसामध्ये म्हणजे मेल्यानंतर लगेच ताबडतोब तर आणायचा नाहीच आहे. त्याचं वर्षश्राद्ध झालं पाहिजे, त्याचं भरणी श्राद्ध झालं पाहिजे आणि मग साडेतीन मुहूर्तावरती वास्तुशांती किंवा तुमचा लग्न या कनी काळामध्ये कनी हे पितरांचे टाक बसवायचे आहेत. मग या पद्धतीनं तुमचे टाक बसवलेत का तुम्ही? हे बसवलेले नसतील तर त्याच्या कनी काहीही काडीची किंमत नाही आहे आणि काडीचा रिझल्ट येणार नाही आहे. हे तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्ही देवळात जाता, देवळात गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी पॉझिटिव्ह वाटतं, स्मशानमध्ये गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी निगेटिव्ह वाटतं. एखाद्या ठिकाणी देव आला तर तुम्हाला ते प्रसन्न वाटतं. तुम्ही पार्थिव देव म्हणजे गणपतीची मूर्ती आणता त्यावेळेला त्याला त्याच्यामध्ये एक नाही ते म्हणजे जीव नसतोय, त्याची प्राणप्रतिष्ठापना तुम्ही करता त्यावेळेला, त्यानंतर त्याच्यामध्ये प्राण प्राण येतोय आणि तेही जी मूर्ती असते पार्थिव मूर्ती त्याच्यामध्ये ती सजीव होते आणि तिचं जे तेज असते ते वेगळं येत तेज येते. चार दिवस तुमच्या घरात राहते, पण चार दिवसामध्ये तुमच्या घरातलं वातावरण सगळं बदललेलं असतंय. का बदललेलं असतंय? तर त्याच्यामध्ये प्राणप्रतिष्ठापना झालेली असते. म्हणून मग तुम्ही जे ते कुलदेवी आणता, कुलदेव आणता, त्याच्यामध्ये प्राणप्रतिष्ठापना झाली आहे का? पितरांचं नाही जी टाक पूजायची प्रोसेस आहे ती वेगळी प्रोसेस आहे, ती तुम्ही केली का? नाही. तर मग तुमच्या मुलांची मुलींची लग्न का होतील? होणार नाही आहे. एखाद्या बाधित जागी जर तुम्ही घर बांधलं असेल तर त्या बाधित जागेमुळं त्या घरातल्या मुलींच्या, स्त्रियांचे, पुरुषांचे, मुलांचं कॅरेक्टर बिघडतंय, मुलं व्यसनाधीन होतात. आणि याला की कोण कारण असतंय? ती बाधित जागा ही की कारणीभूत असते. गावाच्या शेजारचं की स्मशान गावात कधी आलं आणि ते गावातून आलेलं स्मशान म्हणजे स्मशान गावात कधी आलं, तिथं घरं कधी झाली आणि त्याच्यामध्ये त्यातल्या समस्या कधी तयार झाल्या हे आपल्याला समजत सुद्धा नाही. ज्यावेळी आपण खोलवर विचार करून त्याचा विचार करतोय त्यावेळेला आपल्याला ह्या समस्या डोळ्याने दिसतात, जाणवतात. आज समाजने मला जरी एखादी समस्या असली तरी ती समस्या मी बोलायला तयार नाही, फक्त नाही त्याचं कारण सांगायला लागलोय. मी घर बांधलं, मी घर वास्तुशास्त्राप्रमाणे बांधलं असं म्हटलं जात आहे. मी या वास्तुशास्त्रज्ञाला दाखवलं, त्या वास्तुशास्त्रज्ञाला दाखवलं, त्यांच्या सल्ल्यानुसार बदल केले असं सांगितलं जातं आहे. पण त्या वास्तुशास्त्रज्ञसुद्धा ते घर कुठल्या जागेत बांधलंय, कुठल्या म्हणजे होऱ्यात बांधलंय हे मात्र सांगत नाही. का सांगत नाही? हा प्रश्न वास्तुशास्त्रज्ञाला तुम्ही विचारा. खूप कारणं आहेत. एखादं गाव असते, लहानसं गाव असते किंवा मोठं असते. भारतामध्ये सगळी नाही गावं एकसारखीच आहेत, जगातली एकसारखीच आहेत. ज्या ठिकाणी मुस्लिम आणि ख्रिश्चन धर्म आहे त्या ठिकाणचं स्मशान हे एकाच ठिकाणी आहे. त्या ठिकाणी मात्र नाही कधी स्मशानामध्ये घरं बांधली गेलेली नाही आहेत. पण हिंदूंचं स्मशान हे मात्र नाही कसं झालं आहे, त्या स्मशानमध्येच घरं बांधली जात आहेत, म्हणून इथं प्रश्न निर्माण झाला आहे. पूर्वीचं कितीही वर्षापूर्वीचं स्मशान असेल तरी त्या स्मशानची ताकद कमी होत नाही. आणि अशा ठिकाणी जर कोणी घर बांधलं असेल, राहत असतील, मग भलं भाड्यानं जरी राहत असतील तरी देखील तुम्हाला समस्येला समोर जावं लागतं. मुलांची मुलींची लग्न होत नाहीत, व्यसनाधीन होतात, मुलांची लग्न टिकत नाहीत, सगळ्या समस्या तिथं तयार होतात.
जे काय आहे ते प्रोसेसप्रमाणे आलं पाहिजे आणि तर तुमच्यासमोर हे होणार आहे. लग्नाची समस्या तयार व्हायला जर काय कारण असेल तर एकमेव तुमचं देवघर. देवघर ज्यांच्याकडे क्लिअर आहे त्यांच्या मुलांची मुलींची लग्न होण्याला कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. हा माझा अनुभव आहे आणि असं माझं मत आहे. धन्यवाद.